तरी एक दिवस आड भविष्यात पाण्याची गरज ही काळाची गरज, पाण्याचे महत्व ही काळाची गरज या विषयावर गौरखेडे साहेब आपले महत्व सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी कुलदीप गौरखेडे, मी जलसंपदा विभागामध्ये कनिष्ठ अभियंता पदावर कार्यरत आहे. आणि तुम्ही सगळ्यांना जलसंपदा विभाग नाव ऐकलं असेल नसेल, पण तुम्हाला सगळ्याला विसरोळी डॅम माहीत आहे. तर ते धरण जे आहे ते म्हणजे आमच्या विभागाअंतर्गत येते. तर धरण आणि त्याच्यावर असणारे कालवे याच्यावरचं जे काही काम चालते ते आमचा विभाग करते. म्हणजे धरणा धरणाचे गेट उघडणं झालं पावसाळ्यात, त्याचा पूर कंट्रोल करणं आलं किंवा कालव्याने शेतकऱ्यांना पाणी <clears throat> पुरवणं झालं, तर याचं काम या विभागामार्फत होते. तर आजचा विषय आहे म्हणजे जलजागृती जलजागृती सप्ताहाच्या अनुषंगाने आपण पाण्याची बचत करावी आणि त्याची <clears throat> त्याचा काटकसरीने वापर करावा याबद्दल थोडी माहिती तुम्हाला सांगतो की ऑक्सिजन नंतर दुसरा सगळ्यात जास्त माणसाद्वारे वापरण्यात येणारा घटक कोणता आहे तर तो पाणी आहे. आपल्याला म्हणजे माणसाच्या वजनाच्या प्रत्येक वीस किलो मागं दिवसाला आपण एक लिटर पाणी पिलं पाहिजे. म्हणजे एखाद्याचं वजन जर चाळीस किलो असेल तर त्यांना दिवसाला दोन लिटर पाणी पिलंच पाहिजे. <clears throat> आणि पाणी आपण सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत आपण त्याचा म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात वापर करतो. जसं की <clears throat> सकाळी आंघोळ झाली, घर पुसणं झालं, गाड्या पुसणं झाल्या, आपल्या आंघोळ झाली <clears throat> आणि अशा म्हणजे मोठ्या प्रमाणात आपण वापर करतो. आता सध्या कंडिशनला असं आहे की पाणी आपण तयार करू शकत नाही. जर एखादी गोष्ट आपण तयार करू शकत नाही तर मग तिला वाचवण्यासाठी आपण काय करू शकतो, तर तिथे
आपण पाणीशिवाय जगणे अशक्य आहे. तर मित्रांनो, पाण्याशिवाय जगणे अशक्य आहे. कारणास्तव पाण्याचा गैरउपयोग करणे थांबवले पाहिजे. आपल्या पृथ्वीवर तीन ऋतूंचा वास आहे, ज्यात पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा. पावसाळा हा ऋतू जून महिन्याच्या सुरुवातीस सुरू होतो आणि सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस बंद होतो आणि हिवाळा ऋतूची सुरुवात होते. म्हणजेच आणि आपल्या देशाची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढतच जात आहे. म्हणजेच की चार महिने पडलेला पाऊस आपल्याला वर्षभर वापरावा लागतो, जे शक्य नाही. आपल्या भारत देशात आपल्या भारत देशात काही प्रमाणात दूषित पाणी प्यायले जाते. म्हणजेच की सावली नाही बसायला वेळ नाही तुझ्याशी बोलायला, सावली नाही बसायला वेळ नाही तुझ्याशी बोलायला, जाऊ दे मला लवकर हापूस आहे नंबर लावायला, अशी स्थिती आज आपल्या बाबांना.
जागतिक जल दिवस बावीस बावीस मार्च हा जागतिक जल दिवस म्हणून मनवला जातो संपूर्ण जगात.
बर. हो हो हो
मग त्या जागतिक जल दिवसाच्या निमित्ताने सोळा मार्च ते बावीस मार्च जलजागृती सप्ताह साजरा करण्याचा निर्णय.
थोडी माहिती मिळवलेली आहे. तर आपण तिसऱ्या वर्गापासूनच शिकत आहोत की पाण्याचा स्रोत काय आहे, पाणी कसं वापरलं पाहिजे, हे आपल्याला शाळेतूनच शिक्षण दिले जाते. पण आपण ते पुस्तकी ज्ञान तेवढं वापरतो आणि घरी गेल्यावर सोडून देतो. तर ते न सोडता ते आपण अंमलबजावणी करायची आहे, असं आज आपल्याला सरांनी भाषणातूनही सांगितलं, ठाकरे सरांनी सांगितलं. तर आजपासून आपल्याला त्या पाण्याचं महत्व काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे.
पाणी हे जीवन असून त्याचा वापर गरजेपुरता व काटकसरीने करेल. मी पाण्याचा अपव्यय व गैरवापर करणार नाही. नैसर्गिक प्रवाह, जलाशय,
पालन करीन. भारत माता की.